Gavchi Khabar न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, युवासेना प्रमुख तथा आमदार आदित्य साहेब ठाकरे यांची 16 जुलै रोजी कर्जत येथील शेडके हॉलच्या सभागृहात जाहीर सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरे यांचे कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीने भव्य कर्जत नगरीत स्वागत केल्याने संपूर्ण कर्जत नगरी भगवेमय झाली होती. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले असता यावेळी आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका करत त्यांचा समाचार घेतला असता या संपूर्ण सभेचे नियोजन उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी उपनेते सचिन भाऊ अहिर, मुंबई माजी महापौर तथा रायगड जिल्हा किशोरी पेडणेकर, लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रियाज बुबुरे, नवीन घाटवल, सुनील पाटील, बाबू घारे, दशरथ भगत, उमेश गावंड, प्रमोद सुर्वे, प्रसाद सावंत, महिला आघाडीच्या सुवर्णाताई जोशी, रेखा ठाकरे, अनिता पाटील, करुणा बडेकर, युवा सेनेचे पराग मोहिते, निखिल पाटील, प्रशांत खांडेकर, महेश पाटील, ॲडव्होकेट संपत हडप, तालुका प्रथमेश मोरे, तेजस पाटील तसेच यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी उपस्थित होती. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या घडामोडी घडल्या असता असंख्य शिवसैनिक, युवा सैनिकांना मिंदे गटाकडूनच वेगवेगळी आमिषे दाखवण्यात आली, परंतु बहुसंख्य शिवसैनिक, युवा सैनिकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता उद्धव साहेब व आदित्य साहेबांचे समर्थन केल्याने कर्जत विधानसभा मतदारसंघात मोठ्या संख्येने ठाकरे गट शिवसेनेची मोठी फळी आज निष्ठेने काम करीत असल्याचे लोकसभा मतदारसंघात मिळालेल्या मताधिक्यावरून पाहावयास मिळाले. तर ठाकरे कुटुंबियांचे कर्जत विधानसभेवर अनोखे प्रेम व जिव्हाळ्याचे संबंध असल्याने वेळोवेळी उद्धव साहेब व आदित्य साहेब या मतदारसंघाचा आढावा घेत या ठिकाणच्या शिवसैनिक, युवा सैनिकांना बळ देण्यासाठी मार्गदर्शन करीत असल्याने आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आदित्य ठाकरेंनी 16 जुलै रोजी कर्जतमध्ये जाहीर सभेला हजेरी लावत शिवसैनिक व युवा सैनिकांना संबोधित केल्याने सर्वांमध्ये उत्साह संचारला होता.
कारण की आपण सर्वांनीच कर्जत खालापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे कष्ट केले, मेहनत केली, त्या मेहनतीतूनच या मतदारसंघामध्ये आपण 18,000 मताचा जो लीड घेऊ शकलो. त्या निमित्तानं साहेब आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांनी टिळक चौकात सर्वांसमोर मला सांगितलं, आदेश दिला होता की नितीन, या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे. आणि साहेब, माझ्या या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द प्रमाण मानून, कारण हे सर्व कार्यकर्ते तुमचे आदर्श कार्यकर्ते, यांनी त्या दिवशी ठरवलं होतं की या मतदारसंघामध्ये आम्ही लीड देऊ. साहेब, 18,000चा लीड होता तो 25 ते 30 हजाराचा लीड झाला असता, पण 3:30 नंतर असा पाऊस या मतदारसंघात चालू झाला का ते 1.5-2 तास आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला यायला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे, नाहीतर हा लीड 25 हजाराच्या पुढे गेला असता. तर माझ्या प्रत्येक शिवसैनिकाचा मला या ठिकाणी मनापासून आभार आहे. साहेब, 86 ग्रामपंचायत या ग्रामपंचायतमध्ये मी आज 5 तारखेनंतर जो आपला शिवसंवाद दौरा आम्ही प्रत्येक गाव वाडीमध्ये गेलो आणि त्या गावात जाऊन ते प्रत्येक शिवसैनिक असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, त्यांच्या प्रत्येक त्या ठिकाणी तुमच्या यांनी आदेशाने सगळ्यांचे आभार त्या ठिकाणी आपण मानले. आणि 86 ग्रामपंचायतमध्ये जात असताना तिथे माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल, त्या माता भगिनी असतील ज्येष्ठ शिवसैनिक, त्यांना प्रत्येकांना आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी आपण केला. या मतदारसंघामध्ये साहेब थोडंसं विस्तृत तुम्हाला सांगणार आहे, थोडा 10 मिनिटाचा तुमचा टाइम घेणार आहे की 2-2.5 वर्षापूर्वीचा काळ, आज माझा इथं असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या टायमाला जशी काही शांतता या मतदारसंघात आली होती. आणि साहेब जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षा बंगला सोडत होते ना, तेव्हा माझ्या इथला प्रत्येक शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये एक अश्रू होते. कारण हा मतदारसंघ हा नेहमी बाळासाहेबांच्या विचाराच्या पाठीशी उभा राहिला, हा मतदारसंघ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिला. आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर विधानसभेवर माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फडकवेल. साहेब या 2 वर्षाच्या काळामध्ये.
तेच सांगितलं की मी राजकारणात बोलत नाही, पण धर्मचारी म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठं पाप नाही. हे पाप या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्यांना शिकवायचा म्हणजे शिकवायचा. पण हे जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे तुम्ही लक्षात घ्या, हा फक्त उद्धव साहेबांसोबत नाही केलेला. ही गद्दारी जी केलेली आहे फक्त शिवसैनिकांसोबत केलेली नाहीये, तर ही गद्दारी त्यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसून केलेली आहे. आपण एक टप्पा जो होता महत्वाचा तो जिंकलेला आहोत. लोकसभेत आपला विजय झालाच आहे आणि विजय झालाच आहे याचं कारण तुम्हाला समजून सांगतो. मग तुम्ही पटलं तर ते तुम्ही तसं विजय म्हणून बघा. कदाचित तुम्हाला वाटत असेल अरे आदित्य काय बोलत आहे, केंद्रात तर भाजपचं सरकार बसलेलं आहे, एनडीएचं सरकार बसलेलं आहे, मग विजय झाला कसं बोलतो. पण तुम्ही आज लक्षात घ्या, विजय दोन गोष्टींचा झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी भाजप मोदी सरकारवरनं हलायला तयार नव्हती, भाजपावरनं हलायला तयार नव्हती, भाजप सरकारवरनं हलायला तयार नव्हती, आज एनडीए सरकार बोलत आहे, भाजपचं कुठेही नाव घेत नाही स्वतः.
दुसरी गोष्ट म्हणजे जी भाजपा आपल्या राज्यात, आपल्या देशामध्ये ज्यांना हुकुमशाही आणायची होती, ठोकशाही आणायची होती, लोकशाहीला संपवून टाकायचं होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव त्यांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते बदलायचं होतं. आणि फेक नॅरेटिव्ह नाही. आता हे फेक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह बोलत आहेत. भाषण काढून बघा, भाजपाचे 5-6 उमेदवार त्यावेळी बोलले होते की आम्हाला 400 पार द्या, आम्हाला संविधान बदलायचं आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील पंकजाताई मुंडे देखील बोलल्या होत्या सभेत एका की आम्हाला तिथे संविधान बदलायचं आहे, त्याच्या विरोधात आपण उभं राहिलो. कारण आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत, आपण सगळे देशभक्त जनता आहोत. आपल्याला या देशाचं हित बघायचं, फक्त भाजपचं नाही. आणि जर 400 पार झाले नसते, 400 पार काय 300 पार जरी झाले असते, 300 पार काय 272च्या जरी पार झाले असते तर यांनी भाजप सरकार स्थापन केलं असतं आणि आज सर्वांच्या घरावर बुलडोजर आणला असता, तुमचा आमचा आवाज दाबला गेला असता. पण इथे देशाचा मोठा विजय झालेला आहे. आपल्या उत्तर प्रदेशमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, अगदी कुठे इतर सगळ्या राज्यांमध्ये असेल, आपण पाहिलं असेल जे वातावरण होतं, परिवर्तन घडलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.